आता भारतात विदेशी परदेशी नाही तर देशी गाजणार. काय अहो टेक्नॉलॉजी हो. आपल्या भारतात स्वदेशी मेसेजिंग ॲप, ब्राउझर आणि मेल लॉन्च झाले. त्यामुळे मेक इन इंडिया हा नारा पुन्हा चर्चेत आलाय आणि आपले माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हे ॲप्स वापरण्याचं आवाहन देखील केलंय. पण यांची नावं काय, हे काम कसं करतात, लगेच पाहूयात. तर पहिला आहे Arattai app. हे व्हॉट्सअपचं भारतीय व्हर्जन असल्याचं म्हणलं जात आहे, ज्यामध्ये आपल्याला सेम टू सेम व्हॉट्सअप सारखं लुक अँड फील पाहायला मिळतं आणि तुम्ही यावर शिफ्ट होऊन तुमच्या व्हॉट्सअप चॅट इझीमध्ये ट्रान्सफर देखील करू शकता. तर आता व्हॉट्सअपला बाय बाय करा आणि आत्ताच आपल्या स्वदेशी ॲप आरताईवर शिफ्ट व्हा. दुसरं आहे Ulaa browser. हे देखील गुगल क्रोमचं भारतीय व्हर्जन असल्याचं म्हणलं जात आहे आणि हे क्रोमपेक्षा जास्त सिक्युअर आहे असं देखील वापरकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि तुम्हाला गुगल वापरण्याची सवय असेल तर ही तुम्ही या ब्राउझरवर बोर होणार नाही, कारण हे क्रोम एवढंच फास्ट सुद्धा आहे. तिसरं आणि शेवटचं Zoho Mail. सध्या संपूर्ण जग जीमेलचा वापर करतं, पण याला उत्तम पर्याय हा Zoho Mail असू शकतं. तर इथं नवीन अकाउंट ओपन करून किंवा तुमच्या जीमेलच्या मेलनी देखील तुम्ही साइन इन करू शकता आणि हे देखील सेम आपल्या जीमेल सारखंच आहे. तर तुम्हाला आपल्या भारतीय ॲप्स बद्दल माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.